बातमी डोंबिवलीतून आहे. डोंबिवलीत एटीएम मध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या तिघांनीच पैशांवरती डल्ला मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तीन महाठगांनी सदतीस लाख साठ हजार रुपयांवरती डल्ला मारलाय. हे सर्व आरोपी रायटर सेफगार्ड कंपनीचे कर्मचारी असल्याची माहिती मिळतेय. त्यांनी डोंबिवलीच्या चार एटीएम मधून भरलेली रक्कम काढून घेतली आहे. निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, कधीशी आहे ही घटना आणि काय तपशील मिळतात?
रेश्मा, परवा संध्याकाळची ही घटना आहे. डोंबिवलीमध्ये रायटर सेफगार्ड नावाची एक कंपनी आहे, ती एटीएम सेंटर जे असतात त्याच्यामध्ये पैसे भरण्याचं काम करते. मात्र या कंपनीचे तीन कर्मचारी आहेत, राकेश पवार, नयन भानुशाली आणि ज्योतिष गुप्ता.
हम्म हम्म
या तिघा कर्मचाऱ्यांनी परवा सायंकाळच्या सुमारास ज्या एटीएम मध्ये त्यांनी आधी पैसे भरले होते त्याच एटीएम सेंटर्सना पुन्हा एकदा भेट दिली आणि या कर्मचाऱ्यांकडे एटीएमची जी मशीन असते ते उघडण्यासाठी एक पासवर्ड लागतो, तो पासवर्ड या कर्मचाऱ्यांकडे असतो.
हम्म हम्म
त्या पासवर्डचा वापर करून या कर्मचाऱ्यांनी ती मशीन उघडली. एकूण चार ठिकाणच्या एटीएम सेंटर्समध्ये कर्मचारी गेले आणि त्या चार ठिकाणाहून मिळून एकूण अडतीस लाख साठ हजार रुपयांची कॅश त्यांनी काढली आणि त्यानंतर पोबारा केला.
हम्म हम्म बरं.
हा प्रकार जेव्हा लक्षात आला त्यावेळी पोलिसांमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आणि हे तिघही आरोपी सध्या फरार आहेत.
हम्म हम्म
पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
निश्चित. निनाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.